शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे, पाणी नियोजन. पाणी नियोजन सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. आपल्याकडं पाणी भरपूर आहे म्हणून त्याचा अतिरेक कधीच केला नसला पाहिजे मित्रांनो. अति पाण्याचा वापर केल्यामुळं जमिनीचे नुकसान होते मित्रांनो. आपल्याला काय गरज आहे, पाणी किती आपण पितो, तहान लागल्यानंतर पाणी पितो, तसंच पिकाचं आहे मित्रांनो. ड्रीप आहे म्हणून रोजचं 2-3 तास देणंसुद्धा चुकीचं आहे. वापसा कंडिशनमध्ये पाणीचं नियोजन करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता हे पहा, एक 4 दिवस पाणी आम्ही बंद केलेलं आहे ड्रीपमधून. जमिनीला ॲटोमॅटिक भेगा पडत आहेत आणि हवासुद्धा असं जमिनीमध्ये खेळती राहिली पाहिजे मित्रांनो. त्याशिवाय भूक लागल्याशिवाय आपण जेवून चालणार नाही, तहान लागल्याशिवाय पाणी पिऊन चालणार नाही. तसंच जमिनीचं आहे मित्रांनो, त्यानं पाणी मागितल्याशिवाय पाणी देऊन चालणार नाही. मित्रांनो, पाण्याचा अतिरेक टाळा आणि पाण्याचा ताणही जास्त देऊ नका. जमिनीच्या कंडिशनवर लक्ष द्या रोजचं, कधी ह्याला पाणी चालू करायला पाहिजे ह्या प्लॉटला, याचा तुम्ही अभ्यास करा आणि मग पाणी नियोजन करा. आज आम्ही ड्रिपनं पाणी सोडणार आहे, एक 3 तास पाणी देणार आहे, त्यानंतर खते देणार आहे. 4 दिवस ताण दिल्यामुळं जमिनीत मित्रांनो लगेच असं भेगा पडलेले आहेत, पाणी मागत आहे जमीन. आणि बघा तुम्ही 4 दिवसानंतर याचे रिझल्ट अतिशय चांगले होणार आहेत, फुटवे वगैरे अतिशय चांगले येणार आहेत 4 दिवसानंतर. बघा तुम्ही, पाण्याचा ताण दिल्यामुळे त्याला भरपूर फरक पडतो मित्रांनो. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद.